आणि बुलेटिनच्या सुरुवातीलाच Nanded मधून एक मोठी बातमी आहे, ती म्हणजे Nanded मध्ये भाजपच्या नेत्याविरोधात फेसबुकवर पोस्ट टाकणाऱ्या ठाकरेंच्या शिवसेनेच्या कार्यकर्त्यांची बोटं छाटण्यात आली. आता अतिशय धक्कादायक अशी बातमी आहे. जखमी कार्यकर्त्यावर Nanded च्या खासगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. भाजपचे माजी खासदार प्रताप पाटील चिखलीकर यांचं नाव न घेता ठाकरेंच्या शिवसेनेचे उपशहर प्रमुख संतोष वडवळे यांनी फेसबुकवर टीका करणारी पोस्ट टाकली. यामुळे चिखली चिखलीकर समर्थकांनी वडवळांचे अपहरण करून त्यांना जबर मारहाण केली आणि तलवारीनं त्यांची बोटं छाटली आहेत असा आरोप जखमीच्या नातेवाईकांनी केला आहे. Nanded मधून ही धक्कादायक बातमी आहे. Nanded जिल्ह्यातील हा प्रकार आता समोर आला आहे.
माझ्या मुलाला गाव असे उलट्या याच्यानं मारलेत, तलवारीनं, उलट्या तलवारीनं मारलेत. हे खांद्याचे हे हाडं, हे पाठ सगळी फोडून काढले त्याने. हे मांड्या, डोक्यावर दारूची बाटली ठेवून बळजबरी दारू पाजू पाजू नाचिलेत त्याला. त्याला करा वाटल ते वाईट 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 काय बी करायला लावलेत, गाणं लावून नाचायला लावलेत, त्याला माफी मागायला लावलेत. त्याला आजपासून करणास की म्हणून म्हणून त्याला जे त्याला वाटल ते करून घेतले त्याने त्याच्याकडून. आता म्हणजे एवढी इच्छा आहे की आम्हाला न्याय मिळावा.
अ, पोलीस स्टेशन Nanded ग्रामीण येथे आता एक गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे. त्याच्यामध्ये सुनील नावाचे व्यक्ती आहेत, अ, त्यांना मारहाण झालेली आहे, त्याचे कायदेशीर प्रक्रिया सुरू आहे, गुन्हा दाखल होत आहे. सद्यस्थितीत त्यांच्यावर वैद्यकीय उपचार सुरू आहेत. अ, आम्ही स्वतः त्या ठिकाणी जाऊन त्यांचं जे म्हणणं आहे, तक्रार आहे ती घेतलेली आहे आणि त्यांनी दिलेल्या तक्रारीनुसार गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे.